आज सकाळपासून मराठवाड्यातल्या आपत्तीग्रस्त भागामध्ये मी असं म्हणेन धावती भेट देतोय माझ्यासोबत माझे सर्व शिवसेनेचे सहकारी आहे तर आहेतच आणि आपणही माझ्यासोबत आहात आपल्या माध्यमातून या संकटाची भीषणता ही सर्वांना कळलेली आहेच आज मी मुद्दामून मराठवाड्यातल्या जनतेला आणि शेतकऱ्यांना एक दिलासा द्यायला आलेला आहे जसं मुख्यमंत्री म्हणाले की याच्यात राजकारण आणू नये मला याच्यामध्ये राजकारण आणायचं नाही आहे किंवा मी आणू इच्छित नाही मात्र त्याचबरोबरीने जर का सरकारकडनं होणारी मदत ही तुटपून जी असेल तर ती सुद्धा स्वीकारता येणार नाही स्वीकारता येणार नाही म्हणजे तो जो काही आकडा आहे तो मान्य करता येणार नाही सर्वसाधारण आपण जर का पाहिलं तर या प्रकारचं संकट बऱ्याच वर्षांनंतर काही शेतकरी तर म्हणाले की त्यांच्या आयुष्यात पहिल्या प्रथमच एवढं भीषण संकट मराठा मराठवाड्यावरती कोसळलेलं आहे जमिनीच्या जमिनी खरडून गेलेल्या गे आहेत पिकं उद्ध्वस्त झालेली आहेत पिकं सडून गेलेली आहेत घरं वाहून गेलेली आहेत गुरं ढोरंसुद्धा वाहून गेलेली आहेत शेळ्या मेंढ्या वाहून गेलेल्या आहेत एकूणच नुसतं शेतीच नाही तर इथल्या शेतकऱ्यांचं आणि आजूबाजूला राहणाऱ्या नागरिकांचं आयुष्य वाहून गेलेलं आहे सरकारने जी काय मदत देऊ केलेली आहे ती फारच तुटकुंजी आहे म्हणजे जर का आपण हिशोब मांडला तर साधारणत प्रत्येक हेक्टरी किती येते किंवा एकरी चार ते पा तीन ते चार हजार येतात साडेतीन साडेतीन चार हजार आत्ताच जर का जे झालेलं नुकसान आहे त्याची साफसफाई करायला गेलं तरी त्याच्या दुप्टीने खर्च येणार आहे म्हणजे ही एक प्रकारे शेतकऱ्यांची सरकार थट्टा करते आपल्या बाजूचं जे राज्य आहे म्हणजे पंजाब त्या पंजाबमध्ये सुद्धा गेल्या काही दिवसांपूर्वी असंच संकट आलं आणि तिथल्या आप सरकारने जी मदत तिथल्या शेतकऱ्यांना दिलेली आहे जाहीर केलेली आहे आणि ती कालबद्ध मर्यादेमध्ये जाहीर केलेली आहे ती जवळपास हेक्टरी पन्नास हजार रुपये पंजाबसारखं राज्य जर एका हेक्टरला पन्नास हजार रुपये देऊ शकत असेल तर महाराष्ट्राने जायला काहीच हरकत नाहीये परत एकदा सांगतो की आम्हाला याच्यात राजकारण आढायचं नाही पण मी येताना गाडीमध्ये मोबाईलवरती तुमच्या चॅनलच्या काही बातम्या पाहिल्या त्याच्यात आपले उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले की आम्ही लाडक्या बहिणींवरती पंचेचाळीस हजार कोटी रुपये खर्च करतोच आहोत ना ही, चा ही मस्ती आहे पंचेचाळीस हजार कोटी वर्षाला तुम्ही जर का खर्च करत असाल त्यातले घोटाळे आता एक एक बाहेर येतात तो एक भाग वेगळा झाला पण लाडक्या बहीण योजनेतून जे दीड हजार रुपये त्या घरी, चा चा घरी जाते। त्या बहिणीच्या घरी दिले जात आहेत त्या बहिणीचं घर आजच्या या परिस्थितीत दीड हजार रुपयाने सावरलं जाणार आहे का त्याचं उत्तर सुद्धा मुख्यम उपमुख्यमंत्र्यांनी द्यायला पाहिजे मुलांची शिक्षणाची सगळी सगळी वाट लागलेली आहेत घरदारांबरोबर दप्तरं पुस्तकं वया वाहून गेलेल्या आहेत आणि त्याच्यात भरीस भर म्हणून पीक विम्याची तर वाईटच परिस्थिती आहे तो तर एक घोटाळाच आहे बँकांच्या नोटीस आता शेतकऱ्यांना यायला लागलेल्या आहेत मी सर्व शिवसैनिकांना तर सांगितलंच आहे आणि शेतकऱ्यांनाही सांगतोय की तुमच्याकडे कर, येणाऱ्या बँकांच्या नोटीस एकत्र करा आणि आपल्या नजीकच्या शिवसेने शाखेत नेऊन द्या त्याचं पुढे काय करत ते आम्ही बघतो ज्या शेतकऱ्यांशी मी बोललो त्यांची मागणी ही आम्ही लावून धरणार आहोत त्यांचं म्हणणं साहेब तुम्ही जशी कर्जमुक्ती केली होती अर्थात एखाद्या केलेल्या गोष्टीची जाहिरात करणं हा काही माझा स्वभाव नाही पण अजूनही शेतकरी ती कर्जमुक्ती विसरलेली नाही तशीच कर्जमुक्तीची आत्ता गरज आहे आणि तर शेतकरी म्हणतात की सरसकट कर्जमुक्त आम्हाला करा कर्जमाफ करा मुख्यमंत्री जे वारंवार सांगतात की आम्ही योग्य वेळी करू योग्य म्हणजे तुम्ही निवडणुका आल्यानंतर जसं दोन हजार एकोणीसला निवडणुकीच्या तोंडावर कर्जमुक्ती किंवा कर्जमाफी जाहीर केली आणि त्याच्यात सुरे एवढ्या अटीतटी टाकल्या होत्या की शेतकरी म्हणाला याच्यापेक्षा मी एक वेळ पाहिजे गळफास लावून घेतो पण तुमची कर्जमाफी नको शेतकऱ्यांना कर आज मी सांगतो की एक तर आत्महत्येचा विचारही मनात आणू नका आम्ही तुमच्यासोबत आहोत पण मुख्यमंत्र्यांना विचारतोय की तुमची योग्य वेळ की काय तुम्ही पंचांग बघून सांगणार आहात की कधी योग्य वेळ आहे मूर्त काढून सांगणार का शेतकऱ्याला कर कर्जमुक्त तर केलं पाहिजे सरसकट कर्जमुक्तीची मागणी आम्ही शेतकऱ्यांच्या कर वतीने करतो आहोत आणि ती जर का सरकारने मागणी मान्य केली नाही तर शेतकऱ्यांच्या बरोबरीने शिवसेना रस्त्यावरती उतरल्याशिवाय राहणार नाही हा इशारा सुद्धा आम्ही सरकार देतो देतो आहोत त्याचबरोबरीने कर्जमुक्ती झाली आणि मग मदतीचं काय मदत जशी पंजाब सरकारने केलेली आहे की हेक्टरी पन्नास हजार रुपये ही सगळ्या शेतकऱ्यांची मागणी आहे आता कोणीतरी म्हणेल एवढे पैसे आणायचे कुठून हा एक धूळफेकीचा प्रकार आहे केंद्र सरकारने खरं म्हणजे मदत केली पाहिजे जसं मी आता आणखीन एक बातमी वाचली की बिहारमध्ये आता निवडणुका येतात आणि बिहार निवडणुकीच्या आण तोंडावर माननीय पंतप्रधान महोदयांनी तिथल्या महिलांच्या खात्यात दहा दहा हजार रुपये टाकलेले आहेत स्वतःहून स्वतःहून जवळपास पंच्याहत्तर लाख महिलांच्या खात्यात हे पंतप्रधानांनी बिहारमधल्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून त्यांच्या खात्यात टाकल्या अशा प्रकारची ती बातमी आहे मग मी पंतप्रधानांना सांगतोय की तुम्ही सुद्धा एकतर आमच्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं कर्जमुक्त करण्याची जबाबदारी घ्या किती पैसे द्यायचे कुठून पैसे द्यायचे आपण सगळे विसरलं असाल म्हणून आठवण करून देतो की जेव्हा करोनाचं संकट आलं होतं तेव्हा पीएम केअर फंड नावाचा एक फंड हा निर्माण केला गेला ज्याचा मायबाप कोण त्या अजून कळलेलं नाही त्याची माहिती माहितीच्या अधिकारात मिळत नाही मागितली तरी मिळत नाही सगळं काही गुप्त आहे पण कानावर आलं होतं की करोनाच्या काळात लाखो कोटी रुपये पी एम केअर फंडामध्ये हे गोळा केले गेले पंतप्रधानांना सांगतो की पीएम केअर फंड आता वापरा नाहीतर कोणाची केअर घेताय तुम्ही पीएम केअर फंडातून माझ्या शेतकऱ्यांना कर्जमुक्त करा नाहीतर शेतकऱ्याला पर हेक्टरी पन्नास हजार रुपये द्या ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या पंतप्रधानांनी एक विश्वगुरु म्हणून आपल्या शेतकऱ्यांची घ्या काळजी घ्यायला त्यांना काही हरकत नाही आहे म्हणून ही काही जबाबदारी हे पंतप्रधानांनी घ्यायला पाहिजे परत सांगतो पीएम केअर फंडातून भरघोस मदत म्हणजे शेतकऱ्यांना ते कर्जमुक्त करू शकतात एवढे पैसे त्यांच्याकडे त्या केअर पी एम केअर फंडामध्ये आहेत जर पी एम केअर फंड आत्ता वापरणार नसाल मुख्यमंत्र्यांची योग्य वेळ आत्ता येणार नसेल तर योग्य वेळ येणार करी आणि पी एम कोणाची केअर घेत आहेत हे सुद्धा आम्हाला कळू द्या तर या सगळ्या आमच्या मागण्या आहेत टप्प्याटप्प्याने आम्ही या गोष्टी आणखी स्पष्टतेने बोलत जाऊ आजपर्यंत यापूर्वी ज्या काही घोषणा केल्या होत्या त्या अवेळी पाऊस झालेल्या अतिवृष्टीपूर ह्या सगळ्या दोन हजार तेवीस पासून आहेत आणि मंजुरी ही जवळपास चौदा हजार कोटी म्हणजे तेरा हजार आठशे एकोणीस कोटीची झालेली आहे आता याच्यामध्ये आले किती कोटी रुपये त्याच्यात आत्ताचे परत हे बावीसशे कोटी प्रत्यक्ष आले किती रुपये की कि शेतकऱ्यांना किती पैसे मिळाले हाहीसुद्धा एक सम याचाही एक पंचनामा केला गेला पाहिजे म्हणून मला परत एकदा मुख्यमंत्र्यांना सांगायचं आहे की आम्ही राजकारण आणत नाही ना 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 तुम्ही आणू नका घोषणा फार तुटकी केलेली आहे त्रोटक घोषणा तुम्ही केलेली आहे ती आणखी मोठ्या प्रमाणावरती व्हायला पाहिजे आणि घोषणा केल्यानंतर ती हवेत विरून न जाता कागदावर न राहता तुमचे सरकारचे जे काही अधिकारी आहेत ते जर का आडमुठेपणाने वागले तर त्यांच्याबद्दल सुद्धा शिवसैनिक त्यांना जाब विचारल्याशिवाय राहणार नाही म्हणून विनासायास शेतकरी आजच संकटात आहे खचून गेलेला आहे त्याला आत्ता धीर देण्याची गरज आहे आता तुम्ही धीर द्यावा अशी आमची मागणी आणि अपेक्षा एकनाथ शिंदे असं म्हणाले की तुम्ही पाहणी करून काय मदत वाटप करणार आहे का अशी खंदी उडवली सर त्यांनी त्यांच्या ती एक बेनामी कंपनी आहे त्यांचा पक्ष म्हणजे त्यांच्या बोलण्याला मी काय अर्थ हे देत नाही जे स्वतःची जाहिरात बाजीमध्ये आहेत अशा लोकांना मी किंमत देत नाही परत एकदा सांगतो की पीएम केअर फंडातून शेतकऱ्यांना कर्जमुक्त करू शकतात एवढे पैसे त्याचे त्याच्या पट्टीने पीएम केअर फंडामध्ये पैसे आहेत तर पंतप्रधान ती जबाबदारी घ्यावी तुम्ही अजित पवार असं म्हणाले असं म्हणाले की सगळी सोंग करता येतात पण पैशाचं सोंग करता येत नाही हे जर त्यांना माहिती आहे तर ज्याप्रमाणे ते सोंग करून उपकार केल्याच्या आवेशामध्ये सांगतात लाडक्या बहिणीबद्दल तर मला त्यानं सांगायचं की मी तुम्हाला मार्ग पण दाखवतोय पीएमकडे जा तुमचं डबल इंजिनचं सरकार आहे त्याने नुसता धूर सोडू नका तर पंतप्रधानांकडे जाऊन पीएम केअर फंडातून पैसे घेऊन या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना एका शेतकऱ्यांना प्रश्न विचारला की पाठीमागच्या मदतीचं काय मुख्यमंत्री म्हणाले की राजकारण करू नका तर दुसरीकडे अजित पवार असं म्हणतात की पंचेचाळीस हजार कोटी रुपये जे आहेत ते आम्ही लाडक्या बहिणीवरती खर्च करतो एका शेतकऱ्यांना प्रश्न विचारल्यावरती दादा असं म्हणाले की त्याला मुख्यमंत्री करा ना बरा पडेल तो कारण त्याला दुःख तो भोगतोय त्याला त्याचं दुःख माहिती आहे तुम्ही म्हणून मी म्हटलं ना लाडकी बहीण लाडकी बहीण करताय त्या लाडक्या बहिणीचं घर दीड हजार रुपये पर महिना यादी सावरलं जाणार आहे का आत्ता मुलाबाळांचं जे नुकसान झाले शिक्षणाचं फी माफ होणार आहे का त्याच्यानंतर ज्यांची जमीन खरडून गेलेली आहे पाच पाच वर्ष लागतील काही जमीन परत ती त्या अवस्थेत आणायला खर्च निघणार कसा आता सगळं पीक गेल्यानंतर केवळ हाच हंगाम नाही पुढचा हंगाम सुद्धा आता धोक्यात आलेला आहे हे एवढं डोक्यावरचं कर्ज हे लाडक्या बहिणीच्या पंधराशे रुपयांनी भागलं जाणार आहे का याचं उत्तर हे अजितदादानी द्यावं आणि मग त्यांना काय खेळायचं असेल ते खेळू द्या टाइम बोर्ड काहीतरी असलं पाहिजे की किती दिवसामध्ये या शेतकऱ्यांपर्यंत मदत मिळाली पाहिजे दिवाळीच्या माझं माझी अपेक्षा आहे दिवाळीच्या आत कारण मुख्यमंत्र्यांनी काल तसं घोषणा केलेली आहे दिवाळीच्या आत मी दिवाळीच्या नंतर परत एकदा मराठवाड्यामध्ये येणार तर आहेच पण शेतकऱ्याला जर का या सरकारने कर्जमुक्त केलं नाही तर कर्जमुक्तीसाठी शेतकऱ्याच्या खांद्याला खांदा लावून शिवसेना रस्त्यावरती उतरल्याशिवाय राहणार हे मात्र आकडा काही सांगत नाहीये पैशांचं काही बोलत मुख्यमंत्री फक्त मदत घेऊ मदत देऊ इतकं घेऊ म्हणूनच की आता हे राजकारण करत नाहीत असं मला वाटतं पण त्यांनी त्याच्यात स्पष्टता आणावी आणि कर्जमुक्ती जसं मी कालबद्ध स्वरूपामध्ये ती केली होती करोना असताना सुद्धा केली होती कालबद्ध होती तसं तुम्ही कालबद्ध एक तारीख जाहीर करा की या तारखेपासून या तारखेपर्यंत एवढं कर्जमुक्त आम्ही शेतकऱ्यांना करून पण ते नाही स्वरूप पण सांगत नाही आम्ही काय करणार आता त्यांच्या प्रश्नाची उत्तर मी कशी देऊ तुम्ही त्यांना सूचना कर मी त्यांना सूचना केलेली आहे त्यांना सूचना केलेली आहे की कालबद्ध कार्यक्रम आखा पंचनाम्याचं थोताण करू नका जसं स्वतःच्या जाहिरातबाजीवरती तुम्ही हजारो कोटी रुपये उधळले त्याचा पंचनामा जनता करते त्याच्यामुळे ह्या पंचनाम्याच्या शुक्ल किंवा का असतं त्याच्यामध्ये जनतेला अडकू नका विनासायास त्यांना मदत द्या कारण शेतकरी आज खचलेला आहे अनेकांची काही जणांची घरं वाहून गेलेत काही शेतकरी नाहीयेत पण त्यांची सुद्धा घरं वाहून गेलेत मग वा प्रधानमंत्री आवास योजना जी काय आहे त्याचा आभास न आणता तुम्ही त्यांना आता घरं बांधून करा देत पंजाबचं सरकार घरं बांधून देते सर पीएम केअर मधून पैसे द्या असं म्हणाला याचा अर्थ तुम्हाला असं म्हणायचंय का की याला राष्ट्रीय आपत्ती म्हणून घोषित करा का महाराष्ट्र राष्ट्रात येत नाही पंजाब राष्ट्रात येत नाही राष्ट्र म्हणजे काय फक्त गुजरात आहे या आपत्ती जर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचं धान्य संपूर्ण देशात जात असेल तरी राष्ट्रीय आपत्ती का नसावी हा ओला दुष्काळ आहे की त्यांचा आहे मुख्यमंत्री म्हणतात की त्यांचंही आहे त्यांच्या जाऊ द्या मी आता काही शब्द वापरत नाही त्यांच्या याचा दुष्काळ असेल तो पण काय असेल त्याला काय शब्द लावायचं लावा पण पहिली शेतकऱ्याला मदत करा बोला हा बोली भाषेतला म्हणतात आपण मुख्यमंत्री होता हा नाही आता संजय राऊत यांनी जी माहिती दिली की त्यावेळेला पीएम केअर फंडाला महाराष्ट्रातून महाराष्ट्रातल्या उद्योगपतींकडनं आणि सगळ्यांकडनं तेव्हा भाजपच्या आमदार खासदाराने सुद्धा पीएम केअर फंडला मदत केली होती साधारणतः अडीच लाख कोटी होती मग त्यातले पंचवीस हजार कोटी पन्नास हजार कोटी आज जर दिले तर माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकरी कर्जमुक्त होतोय तर पी पीएम केअर फंडाचा पैसा वापरा आणि माझ्या शेतकऱ्याला कर्जमुक्त करा हे तरी पन्नास हजार रुपये त्याला द्या मी मार्ग दाखवतोय त्यांना पीक विमा मी स्टिगर आहेत ते बदलले गेले गे। आपत्ती जी आहे ती वगळली गेली काही कंपनीच्या फायद्यासाठी चालले का नक्कीच आहे पीक विमा हा एक धंदा झालेला आहे त्यांचा कंपन्यांचा आणि याचा सुद्धा जाब जबाबदार कंपन्यांना एकदा मागे आम्ही विचारला होता तसं आम्हाला विचारावं लागेल कारण त्यांनी निकष बदललेले आहेत मग पीक नाही आता कामाला कर येणार फक्त पैसे तुम्ही गोळा करताय सरकारकडनं पण करताय म्हणजे एक रुपयात पीक विमा म्हणजे बाकीच्या सरकारने म्हणजे जनतेचाच पैसा त्यांना दिलेला आहे राज्यानं सर कर्जमाफी केली नाही तर तुम्ही केंद्राशी सुद्धा बोलणार केंद्रा मी आता जे बोलायचं ते बोलले ते केंद्र ऐकेल ना ठीक आहे सर धन्यवाद जय महाराष्ट्र